कंपनीचे इथून जे साहेब आलेले आहेत, त्यांचं मी आधी सगळ्यात पहिले त्यांचं आभार मानतो की त्यांनी आपल्या इकडे, आपल्या या विदर्भातल्या, आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये, आपल्या चांदूर बाजार तालुक्यात त्यांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे. तसेच आपल्या इकडे आता मार्गदर्शन म्हणून याचं 2-3 वर्ष, 3 ते 4 वर्षापासून Sopan Telkhade आपल्या इकडे कार्यक्रम घेतच आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण बगीच्याची बाग हे उत्तम कशी पिकवावं किंवा त्याचं नियोजन कसं करावं हे आपण नेहमी त्यांच्या मार्गदर्शन आपण अनुभवलेलं आहे. तसेच आता सादिक भाऊ आहे, साबीर आहे ना त्यांचं नाव, साबीर, सादिक भाई, ते आता आमच्या चांदूर बाजारचे आहेत, त्यांची आमची ओळख जुनीच आहे.
सादिक भाई.
आणि तमाम आपले जे शेतकरी वर्ग आहे, आता आपल्या शेतीमध्ये कसं झालेलं आहे, आपण सगळेजण रेस करून पाहतो आहे एक की ह्या शेतकऱ्याला एवढे पैसे कोण झाले, का झाले बुवा, पण त्याच्या मागचं काय खरं कारण आहे, सगळं त्याच्या मागचं सगळ्यात चांगलं एक आहे नियोजन. नियोजन जर व्यवस्थित केलं तर आपण त्या शेतकऱ्यासारखं आपणही त्याचं उत्पन्न काढू शकतो. हा एक विषय त्यातला गेला. सगळ्यात महत्त्वाचे आपले जे जुने कास्तकार शेतकरी म्हणून बंडूभाऊ कसर इथं आलेले आहे, त्या माणसाचं सगळ्यात चांगलं नियोजन होतं संत्र्याच्या बाबतीत आजही आहे. असे काही तज्ज्ञ कास्तकार आहे, विशाल आहे, विजूभाऊ आहे, अशाच आमचे भाऊ पण आहे राहुल ठाकरे, ते पण घेतात संत्र्याचं पीक. फक्त असंच म्हणणं आहे की सगळेजण आपल्या ह्या मार्गदर्शन तक्त्याखाली जर आपण जर सगळं शेतकऱ्यांनी जर एका एकत्र होऊन जर याचा फायदा घेतला आहे तर चांगला होईल आपल्या. आणि आपले जे विपुल भाऊ चौधरी आहे सगळ्यात मार्गदर्शक <laughs> Sopan Telkhade यांच्या मार्गदर्शनात अधिकाधिक उत्पन्न आपण घेऊ, या वाटचालीकडे आपण जाऊ. हे बोलूनच माझे मी दोन शब्द.